पैशाच्याच मागे आपण पळत राहतो, कारण पैसा हेच आपलं ध्येय आणि उद्दिष्ट वाटतं. यावर्षी पन्नास लाख मिळाले, आता पुढच्या वर्षी मला पन्नास कोटी कसे मिळतील, त्याच्या पुढच्या वर्षी मला पाचशे कोटी मिळतील.
हां.
फक्त शून्य वाढत जात आहेत. पण ह्या शून्यांमध्ये आपलं अंतर्मन जे आहे ते जिथे ध्यानाच्या अवस्थेत पोहोचण्यासाठी जे शून्यात बघायचं आहे ते बघायला आपल्याला वेळच मिळत नाही, ती सवड मिळत नाही, ती आवड निर्माण होत नाही, तोपर्यंत आपण त्याची निवड करत नाही आणि मग ती परवड ठरतच नाही.
बरोबर. हां. हां.
तर आपल्याला काय त्याच्यासाठी सवड ही काढणं गरजेचं आहे. स्वतः आधी जाणून ताणून घेतलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, ताडून घेतलं पाहिजे की मला विचार करायचा आहे की मला माझं भवितव्य हे उज्ज्वल व्हायला हवं आहे का उद्ध्वस्त व्हायला हवं आहे.
हां.
पैसा आज आहे तर उद्या नाही, because you never know what is going to happen in the next moment.
बरोबर.
नंतरच्या क्षणाला देखील काय होणार आहे माहिती नाही आहे आपल्याला.
माहिती नाही.
मग ज्या गोष्टी शाश्वत नाही आहे, ज्याची शाश्वती नाही आहे, त्याच्या मागे पळण्याला काय अर्थ आहे?